अकोल्यात 6 मेला दुपारी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. 42 अंशावर गेलेल्या तापमानाने त्रस्त नागरिकांना या पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला असला तरी या पावसाचा फटका मात्र शेतकऱ्यांना बसण्याची भीती निर्माण झाली आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार अकोल्यात 6 मे रोजी अवकाळी पावसाने हजेरी लावली. उन्हाच्या कडाक्यामुळे तापमान 42 अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचले होते. त्यामुळे या पावसामुळे नागरिकांनी काहीसा श्वास टाकलाय. मात्र वातावरणात आलेल्या या अचानक बदलामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्याच्या ढगाळ हवामानामुळे कापूस, हरभरा आणि गहू या पिकांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. अनेक शेतकऱ्यांनी नुकतीच कापणी केली असताना काहींची काढणी प्रक्रियाही सुरू होती. अशावेळी आलेला पाऊस पीक सडण्याचा धोका निर्माण करू शकतो. हवामान खात्याने पुढील काही तासात वादळी वाऱ्यासह हलक्या सरींचा इशारा दिला आहे. यामुळे प्रशासन आणि कृषी विभागाकडनं सतर्कतेचे आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना साठवलेले पीक सुरक्षित स्थळी हलवण्याचा सल्लाही देण्यात आलाय. अकोल्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसाने शहरवासियांना जरा थोडा दिलासा दिला असला तरी शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. हवामान विभागाच्या सूचनांचा योग्य प्रकारे विचार करावा आणि पीक सुरक्षित ठेवण्याचे प्रयत्न तातडीने सुरू करावेत, अशी विनंतीही प्रशासनाकडनं करण्यात येत आहे.